आज आहे हरतालिका, त्या माझ्या लग्नातली साडी.
श्री श्वेत वाराह कल्पे वैव अशोक पुष्पं समर्पया.
माझा उपास आहे ना, की आज दाबेली खाल्लीच पाहिजे. हॅलो नमस्कार, मी काजल, सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. सो गुड मॉर्निंग सगळ्यांना. छान तयारी झाली आहे. आज आहे हरतालिका, त्यानिमित्त आम्ही आलेलो आहोत मोठ्या घरी आमच्या, कारण आमच्याकडे पूजा या घरी केली जाते. मग आम्ही सगळेजण आलोय. आई आणि अबोली आधी आले होते शंभूला घेऊन. मी मात्र आता ज्युपिटरवर साडी नेसून सगळी तयारी करून तोंड बांधलंय तर आणि मग इथे आली होती. सो घरामध्ये चाललेली आहे पूजा. आणि बाबांकडे कसं आमच्या सकाळपासून म्हणजे या एरियातले सगळेजण येतात, त्यामुळे पाट चौरंग वगैरे सगळं मांडलेलं आहे. आणि मोठे काकू माझ्या पूजेसाठी थांबल्या आहे पूजेला. सो साडी वगैरे कशी नेसली आहे हे मी तुम्हाला नंतर दाखवेन. चला तयार आहे, तोंड बांधले, मोबाईल ठेवायला पर्स घेतली आहे. आणि आता आजोबा पण बाहेर चालले आणि मी जाते बाबा काकांकडे. Bye bye. चला यांची पूजा चालू झालेली आहे.
समर्पयामि हस्तयो
माझ्यासाठी थांबल्या का?
हो, थांबले ना तुझ्यासाठी.
हां, आता फक्त आई आणि अबोली, मी आणि मोठे काकू, आम्ही चारच जणी राहिलोय.
तस्मात् तस्मात् जाता
तर काकू माझ्यासाठी थांबल्या होत्या, यांची पूजा चालली आहे. हे माझ्या लग्नातली साडी आमच्याकडे जेव्हा सीमंती पूजन असतं ना तेव्हा, म्हणजे लग्नाच्या आदल्या दिवशी मी नेसली होती. तुम्हाला नंतर दाखवते मी पूर्ण तयारी कशी केली आहे ते. हे बघा, अशी साडी आहे माझी आणि आज मॅचिंग बांगड्या होत्या, त्यामुळे मॅचिंग बांगड्या घातल्या गेल्या आहे. गळ्यातला आहे नथ घातली आहे छोटीशी सुंदर, आणि कानातले. कसं दिसतंय माझा आउटफिट? आणि साडेबारा झाले.
मंगलमूर्ती मोरया सुख करता दुःख
छोटे काय चाललंय तुझं? चल ना घरात ये ना. चिनू दादा येतोय, आजी गेली चिनू दादाला घ्यायला.
सध्या मी तुला ठेवलाय हा.
चला आता आपल्याला बसायचंय काकू. मी इथे बसते, या वहिनी इथे, तुम्ही इथे.
इथे ये ना मग.
आणि पाणी शिंपडाचं आपल्या अंगावर पूजेचं सामानावं. अपवित्र पवित्र वाह सर्वांगत तुझे सर्वं सुचे पूजा द्रव्याणि संप्रोक्षेत.
त्याच्यावर नाही, याच्यावर नाही, याच्यावर नाही, इथे लिहायचं, इथे
ओम भुवा ओम जनाहं सत्यम तत्सत वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
इथे लिही.
हातात पाणी घ्यायचं, कुंकू अक्षदा टाकायची. हस्ते जलमाधाय कुर्यात विष्णुर्विष्णुराज्ञ सद्य ब्राह्मण द्वितीयो प्ररार्धे श्री श्वेत वाराह कल्पे वैवमी वंदनान् मृत्युर्मोक्षीय मामृतात्.
वंदनाय मृत्योर्मोक्षीय मामृताचा.
महादेवाला व्हायचं, सखी पार्वतीला व्हायचं. उमामहेश्वराय आवाहनार्थ अक्षतां समर्पयामि. आसनार्थ अक्षता दंड समर्पयामि. अर्धंधरण मधुर झरकरामि भवति पंचामृतः प्राणाय स्वापानाय स्वाव्यानाय सदनमानाय ब्रह्मणि मता शक्तिशेष पंचामृत महानिवेद्य उमा महेश्वरार्पणमस्तु.
प्रार्थनापूर्वक नमः. अपामार्गं समर्पयामि. ओम नानाविधपत्रं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. चतुर्वर्ग अशोकपुष्पं समर्पयामि. उमामहेश्वराभ्य नमः. बिल्वपत्रं समर्पयामि.
बेलाची पानं वा, बेलाची
बिल्व बिल्वपत्रं समर्पयामि. उमायै नमः. धूपं दर्शयामि. कडे असेल तेवढा वाहू.
सगळे पानं वाहून द्या.
ओम.
हत्ती राजाचं गाणं लाव. शंभू आणि चिनू त्याचा दादा दोघं जण बघणारे गाणे. कथा वाचून झाली आहे, पूजा झाली आहे, आता हे सगळे जण जात आहे घरी. गाईस पूजा झालेली आहे आणि आज हरतालिका असते, त्यामुळे गोडच खायचं असतं. आता आम्ही छान दाण्याचा लाडू, राजगिरा लाडू खाल्लेला आहे आणि फळं वगैरे आहेतच. आज सगळ्यांना तेच खायचं असतं. पाणी पाणी घेऊ नका रे पोरांनो. आणि बाकी सगळ्यांची अजून पूजा चालली आहे. आमच्याकडे स म्हणजे बाबांकडे सकाळी आठ वाजेपासून सगळ्या बायका येतात, अजूनही पूजा चालली आहे आणि आता आम्ही जातोय घरी. चला bye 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 bye. Chinu आलाय आमचा आणि चिनूकडे चिनूकडे गणपती असतात, त्यामुळे आमचा चिनू इथे आलाय. बाय बेटा, बाय. आलीच मी. हा तू पप्पा बरोबर गाडीत ये, मी आपल्या ज्युपिटरवर जातीये.
तू गाडीत जाणार आहे ना? मोठ्या गाडीत.
बाय.
बाय कर.
<laughs> आता घरी आलेलो आहोत आणि आज आमच्याकडेच बनवत आहे मी राजगिराचा शिरा. आबोलीला लागलेली आहे भूक आणि काकूंकडे छान आम्हाला राजगिरा लाडू, दाण्याचा लाडू वगैरे दिला गेला आहे. आणि आता घरी आल्या आल्या आधी म्हटलं आधी शिरा बनवूया, मग कपडे चेंज करूया. उपवास नव्हता, म्हणजे पप्पा आणि अंकुर या दोघांसाठी, त्यांच्यासाठी केली होती आज गंगाफळची भाजी आणि पोळ्या. त्यांचे झाले जेवण. सो गाईज छान शिरा तयार झालेला आहे राजगिराचा आणि या आता तुम्ही फराळ करायला आमच्याबरोबर. सो गाईज हे वा किती मस्त आणि जोरदार पाऊस येतोय. शंभूराजे झोपले, असं वाटतंय गणपती बाप्पा यावर्षी पाऊसच घेऊन आले की काय माहित नाही, कारण यावर्षी खूप लगातार पाऊस येतोय. आणि आता तुम्ही थोडा वेळ पूर्वी म्हणाल तर इतकं कडक ऊन होतं. तुमचा गणपती बाप्पा आणला गेला का? आमचा तर आज संध्याकाळी येणार आहे. कुंकू बघा किती लावलंय बायकांनी, ठुसून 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 ती निघत नाहीये. आणि बरं ते रंगीत कुंकू आहे. आमच्याकडे कसं हळदीचं कुंकू आणतो, ते इतकं कधीच डार्क नसतं. माझा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितला का? मी कशी दिसतीये साडीमध्ये मला नक्की कमेंट करा. आणि गणपती बाप्पाला म्हणा मला बाहेरचा गणपती तरी पाहू द्यायला जाणार आहेस की नाही तू? आणि बाहेर जाताही येणार नाही जर पाऊस जर असला तर काय खरं आहे ते. आज काय खाल्लंय तुम्ही? माझ्या मैत्रिणींना ताईंना मला विचारायचं आहे, हरतालिका आहे, गोड काय खाल्लं? कमेंट करून नक्की सांगा. संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही विचार करतोय की आपण जावं मस्त बाजारात आणि बाजारात गणपती बाप्पा निमित्त काय मजा मस्ती आहे ती बघूया. सो चला तुम्ही पण. आता आलोय आम्ही फुले मार्केट.
आणि गणपती बाप्पा असेल कुठल्या मंडळाचा. हे सगळे जण सुद्धा सगळं सजावटीचं साहित्य घेऊन उभे. गणपती बाप्पा म्हटलं की आपल्याला आनंद होतोच आणि सगळं साहित्य ही गंमत जम्मत आणि गर्दी आम्ही बघण्यासाठी आलोय. पाट चौरंग आपल्यासाठीची पूजा, गणपती बाप्पासाठी लागणारं सगळं साहित्य, पूजा, डेकोरेशन सगळं आलंय. आम्ही पोलीस लोकांची खरं म्हणजे या लोकांना ना मजाच करता येत नाही आयुष्यात. सणवार असले, कोणी येणार असलं, जाणार असलं, हे बिचाऱ्यांना आपली ड्युटी असतेच. चलो ठीक आहे, ते आहे, त्यामुळे आपण सगळेजण सुरक्षित फिरतो तरी आहे. तर आले गणपतीचे छान छान. खरं तर आता बाजारात आणि ऑनलाईन अवेलेबल खूप आहे, घ्या ना. पण हे सगळेजण मजा करता, पण पोलीस मात्र त्यांना ड्युटी असते. त्यांची फॅमिली त्यांना किती म्हटलं आमच्या बरोबर मजा करा, पण ते करूच शकत नाही ना. मग खरंच बघा, गणपती बाप्पाच्या इतक्या सुंदर नाजूक साजूक सुबक अशा मूर्ती आलाय ना, आणि गर्दी सगळ्यांची तीच आहे गणपती बाप्पा मूर्ती घेण्यासाठी. गणपती बाप्पा बघा किती सुंदर दिसतो. हे बा, गणपती घेण्यासाठी छोटे छोटेसे बाळ आलं होतं, ते छोटस बाळ होतं अगदी. मागे गणपती बाप्पा इतका छान आहे, पण वर आहे ना ते बा तिथे डमरू वाजवणारा गणपती आहे, असा मस्त दिसतोय, उभा आहे. आणि तो बाजारात आवळे आलेत, त्यांसाठी गर्दी आहे. उद्या पूजेला फळं लागतील, पाच फळं, आणि आवळे आलेत बाजारात छान. बरेचसे गणपती बघताय, काही गणपती घेऊन घरी जाताय, गणपतीची पूजा विकली जाते. हे गड कपाळाला बांधायचं विकणं चाललंय. ही ती खरी गंमत.
एकशे वीस रुपये जोडी.
लाईट चालू करून दाखव. हा मस्त आहे, आम्हाला आवडलंय हे. लाइटिंग आहे मस्त त्याच्यामध्ये.
ओके ओके, हा चला, हे घेतो आपण.
चालेल. हे बघा, हे घेतलं गेलेलं आहे आमचं आज व्हिडिओ साठी पण कामात येईल आणि छान दिसतंय.
पन्नास रुपये.
तोरण आहे, छान गणपतीचे हार आहे, छान छान मखर आलेत, सुंदर आहे. आणि यावेळेला गणपती छान मोठे मोठे आले. साडेतीन साडेतीन हजाराचा गणपती आहे, साडेतीन फुटाचा, छान आहे. पण गणपती बाप्पा पाहिले ना, सगळ्याच मूर्त्या छान वाटतात. आणि यावर्षी बाजारात सगळे मोठ्या मोठ्या मूर्ती आल्या, लहान मूर्त्या तर आहेच, पण सगळेजण मोठ्या मूर्त्या घेणं पसंत करतायत. आज बायकोचा उपास आहे म्हणून आप्पा मुद्दाम गेलाय, मला दाखवायला मुद्दाम गेलाय तो. तुझा माझा उपास आहे ना, की आज दाबेली खाल्लीच पाहिजे, नाही तेव्हा जात नाही बरं का. आज मुद्दाम गेलाय दाखवायला आम्हाला. आणि फुले मार्केट समोर दोघी बाजूला खूपच सुंदर डेकोरेशनचं गणपती, गणपतीसाठी लागणारं साहित्य सगळं आहे. आणि ही मजा बघायची होती आम्हाला. डेकोरेशनसाठी आम्ही साहित्य घेतलं. तिकडे बघा फटाके फुटतात ते तिकडच्या साईडला, तिथे गणपती बाप्पा मोठा येतोय. आता बघूया आणि तुम्हालाही दाखवते मी. चला वाला माझ्या मागे वडापाव वगैरे. आज त्यांचं सगळ्यांचं नुकसान आहे. आज सगळ्या बायका येतात ते पूजा वगैरे सगळं खरेदी करायला, मात्र सगळ्या बायकांचं आज तोंड बंद आहे, कुलूप आहे सगळ्यांच्या याला, त्यामुळे त्यांचं नुकसान होतंय आज. आम्ही पण हुशार आहोत, आमचा उपास आहे म्हणून काय झालं, आम्ही कलाकंद रबडी खाऊ शकतो. मग आम्ही तुम्ही स्वस्त खा, आज आम्ही मस्त महागातल्या वस्तू खाणार.
घेणार होतो मग तुम्ही दोघं नव्हते खाणार, मग साधी घेणार होतो आपण दोघं, म्हटलं चीज खाऊन घेऊ.
मग खा खा खा, बढिया. दाखवून दाखवून खाऊ नकोस, तुझी तुझी खा. द्वारकाधीश गुजरात तिथल्या मंदिराची प्रतिकृती करता येते. काम इथपर्यंत झालंय. ए भैया, टीव्ही पण चालू, मोबाईल पण चालू, काय आहे?
अरे मी मोबाईल घेतलाच, माझा मोबाईल घेऊन गेला. अरे आजूबाजू पैसे पण ऐकायला. अरे टीव्ही पाहायचं ना, मोबाईल नाही अरे मी मोबाईल पाहण्यासाठी घेतला तुम्ही आता राहतो तिथे लावला होता.
हे वा, डिंग डॉंग पण चा- हा, त्याने सोडून दिला, स्वतःच पाहायला लागला. लावून दाखव ना लाईट्स.
काय आणलं?
हे बघ पप्पांनी काय आणलंय.
त्या घरातला लाईट बंद कर.
छान आहे, छान आहे, छान उजेड येतोय. सेल आहे आणि त्याला की तुम्ही सेलचं संपले की नवीन टाकू शकता. तो गाईज घरी आलोय आणि आता जरा रिलॅक्स वाटतंय. आणि फुले मार्केटला काय सुंदर गणपती सगळे एकामागून एक जात होते. डीजेचे आवाज, गाणे ऐकायला खूप छान वाटतात, मात्र त्या डीजेच्या आवाजाने धडधड आपले हार्टबीट वाढून जातात. बरं, अशा गर्दीमध्ये लहान मुलं काय, वयस्कर माणसं काय, सगळेच असतात. पण काय करणार, सगळ्यांना ती मजा बघायची असते, तो अनुभव घ्यायचा असतो. त्यामुळे येतात सगळेजण. चला, आज उपास आहे त्यामुळे आज केलंय आमच्या घरी फ्रूट सॅलड आबोलीने आणि इथे आता करायचे दाण्याचे लाडू, त्यामुळे सुद्धा दाणे भाजून भाजणं चाललंय आणि मग लाडू होणार आहे. उपास नाही त्यांच्यासाठी चाललंय मसाले भात करायचा आहे मला आता, म्हणजे पप्पा आणि अंकुर दोघांसाठी मसाले भात. आज आम्ही खाल्लं छान फ्रूट सॅलेड आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन सुद्धा नक्की दाबा. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.